हाय हॅलो फ्रेंड्स, तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे बघा, मी इथं रांगोळी काढत आहे. तर आज आमच्याकडे आहे सत्यनारायण पूजा आणि सत्यनारायण पूजा पण अचानक ठरलेली. तर सकाळी सकाळी आपली कामं उरकून रांगोळी चालू आहे. तर इथं मी हळदी कुंकू वाहून घेते ह्या रांगोळीला, कारण की रांगोळी काढल्या हळदी कुंकू वाहूनच घ्यायचं असतं. माझी रोजची पण रांगोळी असते, पण आज जरा सत्यनारायण पूजा असल्यामुळं लवकर रांगोळी काढून घेतली. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा आणि कसा वाटतोय तर सांगा कमेंट करून. हे बघा, आता मी माझं चालू होतं इकडं काम आणि श्रेयसनं व्हिडिओ चालू केला होता. इथं महाराज पण आलेले आहेत पूजेसाठी आणि त्यांना पण सगळं साहित्य वगैरे द्यायचं होतं. आणि माझं पण चालू होतं इकडं प्रसाद करायचं, कारण की प्रसाद करून मग पूजेसाठी पण बसायचं होतं मला. इकडं महाराजांचं पण चालू आहे पूजा मांडणी. हे बघा, इथं मी प्रसाद करते. इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथं प्रसाद पण तयार झाला आहे. आता मी ड्रायफ्रूट वगैरे टाकून घेते आणि इकडं महाराजांचं पण पूजेचं चालूच आहे. तर आता मी प्रसाद बाऊलमध्ये काढून घेते आणि इथं थोडीफार पूजा मांडणी पण झालेली आहे. आणि आता मी महाराजांनी सांगितलं पंचामृत बनवून आणा,
आता काय करते मम्मी?
पंचामृत करते.
तर मी इथं पंचामृत बनवते.
याच्यात दूध टाकले, तूप टाकले,
हा,
माझी मुलं पण मला खूप हेल्प करतात.
आणि आता आपण दही टाकतो.
दही.
हे बघा, माझा इथं राज आहे.
परत त्यात मध टाकायचं.
बर, आता याच्यात मध टाकते का?
याच्यात आता मध वगैरे टाकून घेतलं.
आता मम्मी तू काय करतेय?
आता मी साफ करून घेते थोडं, कारण की इथं रांगोळी सांगितली होती काढायला आणि त्यांना सगळं
थोडी तयारी करते त्या काकांची.
इथं सगळं सामान रेडी आहे.
प्लेटमध्ये ते काढून पण द्यायचं होतं, हळदी कुंकाचं ताट वगैरे करून द्यायचं होतं.
राज इथं खडी साखर फोडतोय.
हे तशी नाही फोडायची राज. ठीक आहे ना, ही पिन दिलेली आहे ना, पिन काढायची असे. काय परत नाही करायची हं?
इथं नारळ, पानं, जे देवाला लागतं ते सगळं सामान आहे इथं.
तिथं मी एक
मम्मी सामान आवरतीये, मग होईल सत्यनारायण पूजा.
तर इथं चालू झालेली आहे पूजा वगैरे.
छोटी आण वाटी लवकर.
तर कशी झाली पूजा वगैरे ते पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
भगवान मंगलास्तनार्या तदेव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते निर्गुण स्मरामि लाभदिशे जय तेषाः पुरुवेशे तेषाः पराजय एषा विधिप्राशः हृदयस्थो जनार्दना विनायका गुरु भानु ब्रह्मा विष्णू महेश्वरा सरस्वती ब्रह्म सर्व कार्य सिद्धे अभिजतायः सर्व सर्व विघ्न गणाधिपः सर्वेशा त्रय पुरुषः देवः दिशाः सर्व ब्रह्मेशा जनार्दनः. संकल्प करायचा आपल्याला. ओम श्री महागणपती महापुरुषाय विद्महे प्रहलादाद्य भवन द्वितीयो प्रते विष्णुपदे श्वेता वाराकल्पे विश्वास कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे दिशाय नारायण देवता प्रीत्यर्थ यथा ज्ञानेन यथा मिलितो उपचारे द्रव्य ध्यानावाहन देशो षोडश पूजन करिष्ये. आता तपाने तामना सोडा. तत्रादि निर्विघ्नं महागणपती पूजन करिष्ये. आता गणपती घ्यायचा, गणपती पूजन करायचं आपल्याला.
इथे घेऊ का?
हा, आपण सुपारीच्या ऐवजी मूर्ती घेतली. ओम गणानाथ गृष्यत गणपती गणपती गणपत्याचा विनियोगा. ओम गणानाथ हा गणपती हवामहे कवे कवीना पूजाता ज्येष्ठ राज ब्राह्मणा ब्राह्मण सुद्धा हा सुप्रदेश होते अशी दिसले. पण ते सर्व पाहून तो त्या ठिकाणी गेला नाही व त्याने सत्यनारायणांना नमस्कार केला नाही. कवळ्यांनी त्याच्या पुढे प्रसाद आणून ठेवला, तोही त्याने ग्रहण केला नाही. कवळ्यांनी तो प्रसाद भक्तिभावाने ग्रहण केला व आनंदी झाले. पण प्रसादाचा त्याग केल्यामुळे राजा मात्र अतिशय दुःखी झाला. त्याचे 100 पुत्र व धनधान्य सर्व संपत्ती नाश झाली. तेव्हा हे सत्यनारायण नारायणच्या अवकृ श्री गुरुवे नमः. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी नुर्वे पूर्वीचे कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नासहित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभत कंबरा सुंदर ते मुकुटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
तर आता पूजा झालेली आहे. आता मम्मी चहा करते सगळ्यांना, तर आम्ही चहा पिणार. ते चहा करते सगळ्यांना.
राज इकडं.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड फॉलो करा. Bye bye.
Subscribe करा.
बाय.
बाय.